औद्योगिक वसाहत परिसरात घरगुती गॅसचा अवैध व्यवसाय, पोलीस प्रशासनाचा सोयीस्करपणे कानाडोळा. नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. जळगाव शहरातील MIDC भागात घरगुती गॅसचा उद्योग मोठ्या प्रमाणात वाढला आहे. गॅस भरताना आजवर स्फोटाच्या घटना घडल्यानंतर देखील अवैध गॅस भरणा केंद्र सुरूच आहेत. विशेष म्हणजे पुरवठा विभागाकडे तक्रार देऊनही संबंधित विभागाचा झापडबंद कारभार थांबलेला नाही. त्यामुळे या सर्व धंद्यांवर पुरवठा विभागाचा व MIDC पोलिसांचा वरदहस्त असल्याची शंका उपस्थित केली जात आहे. जळगावात मोठ्या प्रमाणात घरगुती स्वयंपाकाच्या सिलेंडरमधील गॅस वाहनांमध्ये भरून देणारे केंद्र सुरू आहेत. टिल्लू मोटरच्या साहाय्याने अत्यंत असुरक्षितपणे गॅस भरण्याचा उद्योग सुरू असल्याने एखादी दुर्घटना घडल्यास त्याची जबाबदारी कोण घेणार, असा सवाल उपस्थित केला जात आहे. त्यातील अनेक केंद्रांना MIDC पोलिसांचा आणि सरकारी विभागाचे अभय असल्याने ही केंद्रे अत्यंत बिनदिक्कतपणे सुरू आहेत. त्यामुळे त्याविरोधात तक्रार करण्यासाठी कुणीही धजावत नाही. केंद्र सरकारने घरगुती सिलेंडरचा काळा बाजार रोखण्यासाठी ग्राहकाला आपल्या नोंदणीकृत मोबाईलवरून ऑनलाईन पद्धतीने गॅस सिलेंडरची नोंदणी केल्यानंतर ते घरपोच मिळणार अशी यंत्रणा तयार केली आहे. परंतु या यंत्रणेला भेदून अवैध धंद्यावाल्यांनी मोठ्या प्रमाणावर आपले जाळे तयार करून दररोज शेकडो घरगुती गॅस सिलेंडर काळ्या बाजारात उपलब्ध करून घेत एक प्रकारे सरकारी यंत्रणेला आव्हान दिले आहे. यात गॅस वितरक, गॅस कर्मचारी, पोलीस प्रशासन यांचा सहभाग असल्याशिवाय एवढ्या मोठ्या प्रमाणात सिलेंडर उपलब्ध होऊ शकत नाही. एखाद्या ग्राहकाला आज आपले सिलेंडर घेतले तर पुढील 4 ते 5 दिवस त्याला दुसरे सिलेंडर नोंदणी करता येत नाही. जर एखाद्या व्यक्तीला पेट्रोल, डिझेल, LPG किंवा CNG पंपाचा व्यवसाय करायचा असेल तर कमीत कमी त्याला लाखो रुपयांचा खर्च करावा लागत असेल. 100 वेळा सरकारी कार्यालयांमध्ये चकरा मारत परवानगी मिळते. त्यात महापालिकेची बांधकाम परवानगी, स्थानिक पोलीस ठाणे, शहर वाहतूक शाखा, त्यानंतर पोलीस आयुक्त किंवा जिल्हा अधिकारी यांची परवानगी मिळते. एवढे परवानगी घेऊन, वजन मापन विभागाचे वैधता प्रमाणपत्र घेऊन कुठे व्यवसाय सुरू करता येईल यासाठी परवानग्या मिळवण्यासाठी अर्जदाराचे संपूर्ण कागदपत्रे जरी बरोबर असली तरी सर्वच सरकारी कार्यालयांमध्ये टेबलाखालून पाकिट दिल्याशिवाय फाईलचा प्रवास सुरू होत नाही. नाहीतर आठवडे ते 15 दिवस फाईल त्याच टेबलावर धूळ खात पडलेली दिसते. त्यामुळे फाईलवर प्रत्येक अधिकाऱ्याचे आणि कर्मचाऱ्यांचे ठरलेल्या मूल्याचे पाकिट द्यावेच लागते. एवढा खर्च करूनही जर पंप चालकांना अशा अवैध धंद्यांमुळे आर्थिक फटका बसत असेल तर त्यांनी न्याय कोणाकडे मागावा? जळगाव शहरात जे काही अवैध घरगुती गॅस सिलेंडर भरणा केंद्र सुरू आहे, त्यांना पोलीस प्रशासन आणि पुरवठा विभाग यांच्याकडून पाठबळ मिळत असल्याशिवाय हे शक्य नसल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे अशा अवैध धंद्यांना पोलीस संरक्षण मिळत असेल तर मग शहरात गुन्हेगारी कमी होऊ शकत नाही. जेवढे अवैध गॅस भरणा केंद्र सुरू आहे, हे सर्व दाट लोकवस्तीमध्ये असलेल्या ठिकाणी पत्र्याच्या शेडमध्ये सुरू आहे. उद्या काही अनुचित प्रकार घडला आणि जीवितहानी झाली तर त्याची जबाबदारी कोण घेणार, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. पोलिसांकडून तात्पुरती कार्यवाही दाखवली जाते आणि 2-4 दिवसात पुन्हा तो धंदा तिथे बिनदिक्कतपणे सुरू होतो. यावर MIDC पोलिसांचा वचक असणे गरजेचे आहे. यावर काही उपाय केला जातो का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.